नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या जेवणामध्ये बघा मी बनवली तर शेवग्यांची आमटी बनवली, त्यानंतर आहे ना मेथीची भाजी बनवली, म्हणजे शेंगदाणा कुटातली, मसाला ताक बनवला आहे आणि घीवाला राईस बनवला आहे. तर ही शेवग्यांची जी आमटी आहे ना ही तुम्ही भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर खूप चटपटीत आणि एकदम टेस्टी ही आमटी बनते आणि सगळा स्वयंपाक खूप सोपी आणि खूप टेस्टी आहे, म्हणजे रोजच्या जेवणाला बनवण्यासाठी. तर चला पटापट स्वयंपाकाला सुरुवात करूया. इथे बघा मी तीनच शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. तर ह्या शेंगा आहे ना आधी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. त्यानंतर बघा याला अर्धा कट करायचा आणि दुसऱ्या बाजूने अशी ओढून घ्यायची, म्हणजे ह्याच्या सालीसुद्धा निघतात आणि सगळ्या शेंगा आहे ना आपोआप क्लीन होतात, छान सोलून निघतात. ह्या बघा अशा पद्धतीने ह्या शेंगा मी सोलून घेतल्यात. छान कोवळ्या आणि बारीक शेंगा घ्यायच्या कधी पण, म्हणजे शेवग्याची भाजी करताना लय जाड्या आणि अशा मोठ्या शेंगा असतात ना त्या नाही घ्यायच्या, शक्यतो मीडियम, एकदम बारीक पण नको आणि मीडियम जाडीच्या अशा ह्या शेंगा आपण घ्यायच्यात घेताना. त्यानंतर बघा इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मेथीची भाजी बनवणार आहे ना, तर त्यासाठी मेथीसुद्धा मी धुवून चिरून घेतली आहे. त्यानंतर भाजीसाठी आहे ना इथे मी शेवग्याच्या शेंगांच्या भाजीसाठी मी एक बटाटासुद्धा सोलून घेत आहे. ह्या भाजीमध्ये आहे ना बटाटा टाकायचा एक त्याच्यासोबत, कारण बटाट्यांनी त्या भाजीला खूप छान चव येते. तर बघा इथे सगळं भाजीचं आहे ना स्वच्छ धुवून कट करून घेतलं होतं मी. बटाटे असे थोडे मोठे मोठे कट करायचे, लय बारीक कट करायचे नाहीत. त्यानंतर बघा इथे कुकरमध्ये आहे ना मी अर्धा प्याला तुरीची डाळ घेतली आणि अर्धा प्याला मुगाची डाळ घेतली. तुम्ही नुसतं मुगाची घेऊ शकता किंवा नुसतं तुरीची घेऊ शकता किंवा दोन्ही मिक्स घेऊ शकता. मी इथे दोन्ही मिक्स घेतली आहे. दोन्ही मिक्स डाळीची आहे ना खूप छान चव येते, तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा मी ह्या सगळ्या डाळी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर ह्याच कुकरमध्ये बघा इथे मी आपल्या शेवग्याच्या शेंगा टाकल्या, एक तो चिरलेला बटाटा आणि थोडासा कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो आहे ना एकच टोमॅटो घेतला होता मी मोठ्या आकाराचा, तर टोमॅटोच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या, म्हणजे एका टोमॅटोच्या फक्त सहा सात सात आठ फोडी अशा केल्या असतील. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा तेल घातलं. त्यानंतर आहे ना हे सगळं साहित्य बुडे एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आणि ह्या कुकरला ह्याच्या दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे आपल्या अंदाजानुसार. इथे मी दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या होत्या. त्यानंतर बघा इथं भाजी बनवण्यासाठी आहे ना कांदा तर मी आधीच चिरून घेतला होता, सोबत थोडीशी हिरवी मिरची चिरली. मेथीच्या भाजीला हिरवी मिरचीच घालायची, त्याने खूप छान चव येते. आणि पालेभाज्या आपण कधीही बनवतो ना तर ही लोखंडी कढई वापरायची, म्हणजे ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये नाही बनवायची, कारण त्याच्यात जे सगळे पोषक तत्व असतात ना ते आपल्या लोखंडी कढईमधून जास्त मिळतात. पालेभाज्याच शक्यतो आपल्या लोखंडी कढईमध्ये बनवायच्या. त्यानंतर इथं तेलामध्ये मी जिरं घातलं, कांदा आणि हिरवी मिरची घातली, छान परतून घेतला. आणि माझी लोखंडी कढई जुनी आहे जरा, त्याचा एक हँडलसुद्धा तुटलेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर बघा इथे तेलामध्ये आहे ना मी हळद घातलं आणि चिरलेली मेथी घातली.
मागे मला ना एक कमेंट आली होती एका व्ह्युअर्सची की पालेभाजी बनवताना त्यात ताई कुठलेच मसाले वगैरे घालू नका. तर मी धना पावडर वगैरे घालत असते येरी, पण आज मी इथं धना पावडरसुद्धा घातलं नाही. फक्त हळद, मीठ, हिरवी मिरची आणि कांदाच घातला आहे आणि छान ही मेथीची भाजी परतून घेतली. तर त्यांच्या म्हणण्यानुसार मी ही अशी मेथीची भाजी बनवते आणि मेथीची भाजीसुद्धा ही खूप छान झाली होती. तुम्हाला सांगते आता मी म्हणजे नेक्स्ट टाईम पा मेथीची भाजी मी अशीच बनवणार. तर इथे बघा ह्याच्यामध्ये आहे ना फक्त मी इथं शेंगदाणा कूट घातलं होतं आणि ह्याच्यात बटाटा वगैरे घालू शकतो आपण, टोमॅटोसुद्धा घालू शकतो, पण मी इथं टोमॅटोही घातला नाही आणि बटाटाही घातला नाही. फक्त शेंगदाणा कुटातली मेथीची भाजी बनवली आणि खूपच टेस्टी मेथीची भाजी झाली होती तुम्हाला सांगते. म्हणजे नेहमी मी टोमॅटो वगैरे घालून बनवत असते, पण आजची ही भाजी अशीच बनवली तर खूप छान झाली होती. आणि ही भाजी फक्त पाच मिनिटे शिजवायची, जास्त वेळ शिजवायची नाही. आणि जर तुमच्याकडे लोखंडी कढई वगैरे नसेल ना तर तुम्ही लोखंडी तव्यातसुद्धा ही भाजी बनवू शकता, कारण सुकीच असते ना तर ती एकदम सोपी जाते बनवायला. आपण अलगद अशी मिक्स करून ती भाजी बनवून घ्यायची. इथे बघा भाजी आहे ना शिजून झाली होती. त्यानंतर मी काय केलं ना ही भाजी एका स्टीलच्या वाटीमध्ये काढून घेतली, कारण लोखंडी कढईमध्ये भाजी आहे ना जास्त वेळ ठेवायची नाही. त्याच्यामध्ये काय होतं, जास्त वेळ आपण लोखंडी कढईमध्ये भाजी ठेवली ना की त्याचा वास लागतो. त्यामुळे ही बघा शिजून आहे ना वाटीसभर भाजी झाली होती. म्हणजे आपण बनवताना किती मोठी दिसते मेथी आणि शिजल्यानंतर ती थोडीच बनते, म्हणून दोन गड्ड्या घ्यायच्या मेथीची भाजी बनवायला मी एकच घेतली होती. त्यानंतर बघा आता राईस बनवण्यासाठी मी काय केलं ना कुकरमध्ये चमचाभर तूप घातलं. घी राईस आहे म्हणून तूपच घालायचं छान मस्त. त्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले घातले आपले. तर ह्याच्यात बघा मी इथं दोन लवंग घातल्या, सात आठ काळी मिरी, एक कर्णफूल, तेजपत्ता घातला. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना जिरं मोहरीसुद्धा घातलं आणि हे सगळे मसाले आहे ना ह्या तेला सॉरी तुपामध्ये आहे ना छान तळून घ्यायचे. तळल्यानंतर काय होतं पूर्ण राईसला त्याचा खूप छान सुगंध येतो मस्त. त्यानंतर इथे बघा पाणी घातलं. आपण जेवढा तांदूळ घेतो ना त्याच्या दीडपट पाणी घालायचं. आणि माझा तांदूळ आहे ना नवीन तांदूळ आहे जरा, तर ह्याचा भात आहे ना किती पाणी कमी घाला जास्त घाला मऊच होतो, कारण आमचं छोटं बाळ आहे तर मी बाळाच्यामुळे नवीन तांदूळ मुद्दाम मागवलेला होता, म्हणजे मऊ भात शिजला तर त्याला पण खायला सोपं जातं. वरनं मी इथं चवीपुरतं मीठ घातलं आणि मस्त ह्याच्यामध्ये काजू आणि मनुके घातले आणि ह्या भात आहे ना छान मिक्स करून ह्याच्या फक्त एक किंवा दोन शिटी काढून घ्यायच्या. भात एका शिटीतच होऊन जातो चांगला. तर त्यानंतर बघा आता मसाला ताक बनवणार आहे. त्यासाठी मी ताक आहे ना म्हणजे दही पाणी घालून आधीच मिक्सरला फेटून घेतलं होतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा मी काळं मीठ घातलं. ताकामध्ये आहे ना साधं मीठ कधीच वापरायचं नाही, ते गडे होते म्हणून मी हाताने असे चोळून घातले आणि ह्याच्यामध्ये मी काळी मिरी पावडर घातलं. त्यानंतर इथं व्हिडिओ माझा स्किप झाला होता. इथं मी जिरे पावडरसुद्धा घातलं होतं आणि वरनं थोडीशी कोथिंबीर आणि चिमूटभर साखरसुद्धा ह्या मसाला ताकामध्ये घातली होती. त्यानंतर इथे बघा आपण शेंगांचा जो कुकर लावला होता तो झाला होता छान मस्त. सगळ्या शेंगा, टोमॅटो, सगळ्या डाळी वगैरे छान शिजून गेल्या होत्या याच्यात. त्यानंतर आपण आपण आता ही शेंगांची आमटी बनवायला घेणार आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलं, तेल छान गरम होऊ दिलं. हे बघा त्यानंतर आहे ना इथे तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी घातलं. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं.
हे बघा, असं जिऱ्या मोहरीने कुठलंही डाळीची आमटी बनवा तुम्ही, त्याने भारी स्वाद येतो. त्यानंतर याच्यामध्ये सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक लाल मिरची चे तुकडे घातलेत तोडून, त्यामध्ये तेजपत्ता घातला, हळद, लाल तिखट, धना पावडर, चवीपुरतं मीठसुद्धा घातलं होतं इथे. आणि इथं बघा थोडंसं पाणी घातलं ह्या मसाल्यामध्ये, मसाले छान शिजावेत म्हणून, ज जळू नयेत म्हणून. त्यानंतर बघा मसाले मस्त असे परतून घेतले. याच्यामध्ये आहे ना चिमूटभर हिंग घातला, हिंग घालायचाच, हिंगाने म्हणजे तेलामध्येच घालायचं हिंग, जेव्हा आपण फोडणी देतो ना डाळीला कुठल्याही, त्याने खूप मस्त फ्लेवर येतो. आणि इथं मी चिमूटभर साखरसुद्धा घातली. साखरेऐवजी तुम्ही गूळ घाला थोडासा, त्याने पण खूप छान चव येते डाळीला. त्यानंतर बघा ह्याच्यात थोडंसं ही शिजवलेली डाळ घातली आणि थोडंसं पाणी घातलं. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला काही लय वेळ शिजवायची गरज नाही, तुम्हाला सांगते. या कुकरला ऑलरेडी मस्त मऊ शिजल्या होत्या शेंगा वगैरे सगळं भाजीचं. इथं मी फक्त ह्याला दोन ते तीन उकळ्या येईपर्यंत होऊ दिलं. त्यानंतर याच्यावरती मी कोथिंबीर घातली आणि हे बघा मस्त आपली ही शेवग्याची आमटी तयार आहे. तुम्ही याला काय म्हणतात, कोणी शेवग्याच्या शेंगा, कोणी मुंगण्याच्या, कोणी काय शेकट्याच्या शेंगा वगैरे सुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा आपला राईससुद्धा झाला होता आणि वरनं मी कोथिंबीर घातली. जसं की तुम्हाला बोलले होते माझा तांदूळ नवीन आहे आणि भात माझा मऊ होतो, तर इथे मऊ झाला पण खूप टेस्टी झाला होता. बाळामुळे मी मुद्दाम हे तांदूळ वापरते. तर त्यानंतर मी इथं चपात्या बनवायला घेतल्या होत्या आणि चपात्या सिम्पलच बनवले होते, फुलकेच बनवत असते मी तव्यावरल्या तव्यावर भाजून, तेल भरून चपाती मी बनवत नाही रोजच्याला. त्यानंतर बघा खूपच साधं सिम्पल आणि टेस्टी हे जेवण तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने ना शेवग्याची आमटी, हा राईस आणि ही शेंगदाणा कुटातली मेथीची भाजी नक्की ट्राय करा. आणि इथं बघा सोबत मसाला ताकसुद्धा होता आणि सॅलडसुद्धा होतं. म्हणजे आता उन्हाळ्यामधून आहे ना सॅलड किंवा असा मसाला ताक वगैरे जेवणाबरोबर असेल तर जेवणाची मजा डबलच होऊन जाते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या रेसिपी ट्राय करून बघा आणि कशा तुमच्या झाल्यात रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका, कारण त्यांनी मला खूप मोटिवेशन मिळतं. हे बघा ही भाजी तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि नुसती एकच भाजी बनवली ना जेवणाला तरी चालेल, एका भाजीने सुद्धा जेवण पूर्ण होतं.